नमस्कार, माझं नाव दीनानाथ विकास चव्हाण. माझी आईचं नाव सुरेखा विकास चव्हाण. मागील बऱ्याच वर्षापासून माझ्या आईला कमरेचा मणक्यांचा त्रास होत होता. त्यानंतर थोडेफार उपचार पण केले होते. कमरेला वजन वगैरे बांधलेलं होतं, पण तो क्षणिक आराम मिळत होता. पूर्णपणे इलाज होऊ शकला नाही, कारण ते दुखणं वाढतच होतं. वाकायला प्रॉब्लेम येत होतं, जेवताना वगैरे त्रास होत होता, स्वयंपाक करताना तर त्रास होत होता. ते वेदना इतक्या तुफान होत्या की अक्षरशः आई रडायला लागायची, कारण त्या वेदना इतक्या भयंकर होत्या की ते सहन करणं होत नव्हतं. आणि घरची जबाबदारी असल्यामुळे ऑपरेशन वगैरे ते विचार क करत मग बरेच दिवस ढकलले. तर आम्हाला शेजारच्यांकडनं महाजन सरांचं नाव कळालं की ते चांगले डॉक्टर आहेत आणि त्यांचा गुण पण खूप चांगला आहे. मग आम्ही त्या डॉक्टरांकडे गेलो, त्यांचा सल्ला घेतला आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मग आईचं आम्ही ऑपरेशन केलं. ऑपरेशन थिएटर प्रॉपर क्लिनिंग आणि वेल हायजीन होतं, तर ते एक चांगली गोष्ट होती. डॉ दवाखानाही चांगला आहे आणि सर्वात महत्त्वाचं, डॉक्टर प्रत्येक पेशंटला योग्य तेवढा वेळ देऊन त्यांच्याशी बोलतात. त्यानंतर मग आम्ही ऑपरेशनच केलं आणि ऑपरेशन केल्यानंतर आता आईला खूप चांगल्या प्रकारे बरं पण वाटतं आहे. जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत त्रास कमी झाला आहे.